नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज कटिंग करताना कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि तुम्ही कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवून ब्लाऊज कटिंग करायचं ते मी दाखवणार आहे. आता इथं मी अस्तरवरती पूर्ण मेजरमेंट घेतलेला आहे, म्हणजे पेपर कटिंग करून घेतली होती, त्याच्यावरती ठेवून मी पूर्ण मेजरमेंट व्यवस्थित घेतला आहे आणि कटिंग करून घेत आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण अस्तरवरती तर सहज कटिंग करून घेऊ शकतो, पण जो मेन ब्लाऊज पीस असतो त्याच्यावरती डिझाईन असते किंवा पॅटर्न्स दिलेले असतात, त्याच्या पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने blouse cutting करायचं ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. blouse cutting करताना कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ते सुद्धा लक्षात घ्यायचं, त्यानंतरच blouse cutting करायचं. कारण कटिंग केल्यानंतर आपण स्टिचिंग करतेवेळी ब्लाऊज हा कसा दिसला पाहिजे त्यावरून ठरवलं जातं. आता ब्लाऊज डिझाईनचे येतात, त्यामध्ये साडीवरती कशा पद्धतीने डिझाईन आहे आणि आपण ब्लाऊज हा कशा पद्धतीने शिवतो त्यावरती सुद्धा अवलंबून असतं. कारण साडीवरती जर सरळ डिझाईन असेल आणि ब्लाऊज तुम्ही उलट्या साईडनं जर कटिंग करत असाल, म्हणजे उलटी डिझाईन ठेवत असाल तर अजिबात चांगलं दिसणार नाही. त्यासाठी मी काय केलं आहे इथं बघू शकता. अगोदर जर मी अस्तर घेतलेला आहे, पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे आणि मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आता इथं 4 टक्स ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. तर सुरुवातीला ज्या मैत्रिणी शिकत आहेत त्यांनी कोणकोणत्या गोष्टी लक्षात धरायच्या ते मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. या अगोदरसुद्धा माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा बघितला नसेल तर नक्की पहा. आता इथं मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून घेतलेला आहे. आता घ्यायचा मेन ब्लाऊज पीस. आता बघू शकता तुम्ही, हा असा मेन ब्लाऊज पीस आहे जो मी उलट्या साईडनं ठेवून घेतलेला आहे, वरच्या साईडला उलटी साईड आहे. आता इथं आपण ब्लाऊज ठेवल्यानंतर लगेच अस्तर त्याच्यावरती ठेवून घेतो. कशी डिझाईन आहे ते लक्ष देऊन बघत नाही, त्यामुळे ब्लाऊज शिवल्यानंतर बिघडू शकतो, म्हणजे व्यवस्थित डिझाईन दिसू शकत नाही. आता मी ठेवलेलं चुकीचं आहे. मी साडी बघितल्यानंतर समजलं की साडीवरती जी डिझाईन आहे तशी वेगळी दिसत आहे. त्यासाठी मग मी काय केलं, जी मोठी बॉर्डर होती त्या साईडला पाठीचा जो पाठीमागचा भाग आहे तो ठेवून घेतला आणि त्यांना जी बॉर्डर हवी होती ती मोठी नको होती, त्यासाठी मी कमी घेतलेली आहे. आणि साडीवरती कशी जे मोर होते याच्यामध्ये डिझाईनचे ते उभे पूर्ण होते, त्या पद्धतीनेच मी पूर्ण जे भाग आहेत ते उभे ठेवून घेतले, म्हणजे एकही डिझाईन त्याच्यामधली आडवी येणार नाही. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या असतात. ब्लाऊज शिवल्यानंतर हा व्यवस्थित दिसला पाहिजे. आता इथे मी बघू शकता बाही आहेत त्या साईडला आहेत, ब्लाऊज पीसच्या आतल्या बाजूला हे मी भाग पूर्ण ठेवून घेत आहे आणि जसे आपण ब्लाऊजला उजवी बाजू डावी बाजू ठेवून घेतो त्या पद्धतीनेच ठेवून घ्यायचं.
पाठीमागचा भाग, दोन समोरचे भाग आणि क्रॉस पट्टीचे, योगपट्टीचे दोन भाग असे ठेवून घेतलेले आहेत आणि पिन्स लावून घेतलेले आहेत त्याच्यावरती, जेणेकरून हलू नये. आणि तुम्ही जेव्हा ब्लाऊज कटिंग करता याच पद्धतीने करून घ्यायचं, कारण ज्या पिन लावून घेतलेल्या आहेत त्या अजिबात हलत नाहीत. तुम्हाला कटिंग करायला सुद्धा इझी होतं आणि जेव्हा तुम्ही अस्तर आणि ब्लाऊज पीस जॉईन करता
तेव्हा सुद्धा इझी होतं. आता इथे बघू शकता तुम्ही, मी जे अस्तर ठेवून घेतलेलं आहे पूर्ण उभ्या मध्ये ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण डिझाईन जी आहे ती त्याच पद्धतीने येणार. आता ही पद्धत ज्या डिझायनर आहेत किंवा टेलर्स ताई आहेत त्यांना माहीत आहे, पण ज्या नवीन बिगनर्स आहेत त्यांना ह्या गोष्टी माहीत नसतात. कारण लगेच आपण काय करतो, आपल्याला ब्लाऊज शिवायला आल्यानंतर लगेच कटिंग करतो आणि शिवायला घेतो, पण या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या असतात. त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित दिसते आणि दिसायलासुद्धा छान दिसतो. आता मी याच्यावरती थोडंसं चॉकनं ड्रॉ करून घेत आहे तुम्हाला समजण्यासाठी फक्त. आणि कमरेच्या भागाला मी खाली जागा सोडलेला आहे, कारण त्यांना जी खाली बॉर्डर होती मोठी त्याला नको होती, त्यासाठी मग मी साईडला जी बॉर्डर आहे ती कट करणार आहे. आता काय करतो आपण, अस्तर कटिंग करतो, लगेच ब्लाऊज पीसवरती कटिंग करतो. पण जेव्हा आपण ब्लाऊज तयार करतो, शिवल्यानंतर पूर्ण रेडी करतो, त्याच्यानंतर समजून येतं की आपण हा अशी डिझाईन घेतली पाहिजे होती, पण शिवल्यानंतर आपण काहीच करू शकत नाही त्यामध्ये. तर अगोदरच तुम्ही अशा गोष्टी चेक करून घ्यायचे की ब्लाऊजवरती कशी डिझाईन तयार होणार आणि जी साडी आहे त्याच्यावरती कशी डिझाईन आहे. प्लेन ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही कशा पद्धतीने ठेवू शकता, पण जर डिझाईन ब्लाऊज असेल आणि सेम जर कॉन्ट्रास्टमध्ये जर ब्लाऊज असेल तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, कारण साडी आणि ब्लाऊजची डिझाईन ती सेम असते. आता इथं मी दाखवू शकते तुम्हाला, जी डिझाईन आहे ती सेम आलेली आहे. उभ्या मोरची डिझाईन आहे त्याच्यावरती पूर्ण क्लिअर दिसू शकत नाही. मोरची डिझाईन आहे, जे मोर आहेत ते उभ्यामध्ये दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. पूर्ण भाग जसेचे तसे तयार झालेले आहेत, अजिबात आडवी डिझाईन आलेली नाही. तर इथं ब्लाऊजचं जे समोरचा भाग पाठीमागचा भाग तयार आहे, पण बाही कटिंग करायची आहेत अजून. बाहीला सुद्धा बॉर्डर घेणार आहे मी, पण बॉर्डर ही पूर्ण पुरणार नाही, त्यासाठी काय करायचं बघा. आता इथं मी जो ब्लाऊज पीसचा भाग आहे तो पूर्ण ओपन करून ठेवलेला आहे. दोन्ही बाही ठेवून बघितल्यानंतर कमी कपडा येत आहे, त्यासाठी काय करायचं, कपडा फोल्ड करून ठेवायचा, कारण या बाहीला जोड येणार आहे साईडला.
जर मोठ्या साईजची बाही असेल तर अशा पद्धतीचा जोड येतो, पण अस्तर हा परफेक्ट कटिंग करून घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवून घ्यायचा फक्त. मी इथं दोन्ही भाग एकत्र ठेवले, एक पिन लावून घेतली आणि त्याच्यावरती ठेवून घेतले. दोन्ही साईडला बघू शकता तुम्ही 1-1 इंचचा फरक येत आहे.
आता तो भाग 1-1 इंचचा फक्त दोन्ही साईडला जॉईन करून घ्यायचा, एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊन. आता इथं मी पूर्ण जे काच बटन पट्टी किंवा कमरेच्या साईडला जे आपण बेल्ट जोडतो तो सुद्धा कटिंग करून घेतलेला आहे आणि त्या त्या कपड्यामध्येच ठेवून जॉईन करून घेतलेला आहे एक पिन्स लावून, म्हणजे शिवतेवेळी खूपच इझी होतं अशा पद्धतीने करत असाल तर. ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहे त्यांच्यासाठी युजफुल असा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्ही नवीन कामाची सुरुवात करत असाल तर या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर ब्लाऊज शिवल्यानंतर फायनल लुक बघू शकता कशा पद्धतीने दिसत आहे. जर तुम्हाला समोरच्या माणसाला इम्प्रेशन पाडवायचं असेल तर अशा पद्धतीच्या गोष्टी करायला पाहिजे, म्हणजे बघायला पाहिजे की आपण ब्लाऊज शिवल्यानंतर तो दिसला कसा पाहिजे. ते बघू शकता व्यवस्थित ही डिझाईन उभ्यामध्येच आलेली आहे आणि क्रॉस पट्टी वगैरे बघू शकता तुम्ही. तर फायनली असा ब्लाऊज तयार आहे. समोरच्या भागाला जर आडवी डिझाईन आणि पाठीमागच्या भागाला जर उभी डिझाईन आली असती तर व्यवस्थित दिसलं नसतं. त्यासाठी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कटिंग करतेवेळी तुम्ही पूर्णपणे डिझाईन ही बघून घ्यायची, त्यानंतरच कटिंग करून घ्यायची. एकदा कटिंग केल्यानंतर नंतर काहीही करायला जमत नाही, शिवल्यानंतर तो व्यवस्थित दिसला पाहिजे. आतमधून सुद्धा तुम्हाला थोडंसं फिनिशिंग दाखवते ब्लाऊजचं कशा पद्धतीने तयार होतो, बघू शकता पूर्ण आतमधून सुद्धा फिनिशिंग आहे. तर मैत्रिणींनो, मी blouse cutting करते वेळी तुम्ही कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या ते मी सांगितले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि या पद्धती जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की ट्राय करा. माझ्या अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल तर एकदा कमेंट करून नक्की सांगा. माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.